Hello student, blurting method इंग्रजी शिकण्यासाठी एक सायंटिफिक मेथड मी आज तुम्हाला सांगणार आहे, जी एका अतिशय उच्च अशा तज्ज्ञ व्यक्तीनं केलेली आहे, ज्यांचं नाव होतं फेमन. तर त्यांनी ही पद्धत शोधून काढली, Blurting Method. हिचे अनेक फायदे आहेत, पण त्यातली एक अतिशय अतिशय महत्त्वाचा असा फायदा आहे आणि तो म्हणजे इंग्रजी शिकण्यासाठी तुम्ही कोणत्याही लेवलला असाल, क्लास 1 to 5 असाल, म्हणजे वर्ग पहिली, दुसरी, तिसरी, पाचवी पर्यंतचे असाल, दहावी पर्यंतचे असाल किंवा 11वी 12वीचे असाल, कॉलेजला जाणारे असाल, तुम्ही महिला वर्ग असाल, तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे असाल, कुठल्याही एजचे असाल तरी सुद्धा तुम्हाला जर इंग्रजी शिकायची असेल तर ती कशा पद्धतीनं शिकता येऊ शकते, ते सुद्धा बिना ग्रामरचं. ग्रामरचं टेन्शन नाही, रूल्स आत्मसात करायचे नाहीत, पाठ करत बसायचं नाहीये, समजून घ्यायचं नाहीये, काहीच नाही. मॅडम, मग अशी ही कोणती मेथड आहे की जी एकतर सर्वांना लागू होणार आहे, मग ती लहान मुलं असोत, मोठे असोत, विद्यार्थी असोत किंवा घरी बसणारे किंवा जॉब होल्डर्स असोत, कुणीही असो. चला तर अशी एक छान मेथड मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त विनंती एवढीच आहे की एकही पॉइंट मिस करायचा नाही. तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे, जर मेथड शिकायची असेल आणि या मेथडने तुम्हाला पुढे जायचं असेल, कारण पहा याच्यामध्ये तुम्हाला ग्रामर शिकण्याची गरज नाहीये, त्यामुळे तुमचा अभ्यास, इंग्रजीचा अभ्यास करणं हे खूप सोपं होणार आहे. खूप जणांना टेन्सची भीती वाटते, सो टेन्सचं टेन्शनच नाही याच्यामध्ये. सो त्यासाठी ही अतिशय सोपी अशी मेथड आहे, परंतु यात काय करायचं हे मात्र तुम्हाला अगदी केअरफुली ऐकावं लागणार आहे. सो चला मग आता जास्त वेळ न घालवता आपण या सुरुवात करूया या मेथडला, Blurting Method. सो काय आहे बाबा ही Blurting Method? सो या मेथडमध्ये सुरुवातीला आपल्याला काय करायचं, मी सुरुवात सांगितली तुम्हाला Blurting Method कोणी शोधून काढलेली आहे, ही माझी नाही, एक सायंटिफिक मेथड आहे आणि या मेथडच्या सहाय्याने तुम्ही खूप उत्कृष्टरित्या, खूप सहजगत्या आणि साध्या सोप्या पद्धतीनं नॅचरली, अगदी नॅचरली जे म्हणतो लहान बाळ कशा पद्धतीनं भाषा शिकतं, अगदी सेम वे तुम्ही भाषा शिकणार आहात, अगदी नॅचरली. सो चला सुरुवात करूया. सी here, बघा इथे तुम्हाला एक काही लाईन्स लिहिलेल्या दिसतील. सो आपल्याला काय करायचं आहे, सो सुरुवात करायची आहे तुम्हाला अशा प्रकारचा कुठलाही एखादा पॅरा निवडायचा आहे किंवा कुठलीही एखादी स्टोरी तुम्ही निवडायची आहे. तुम्ही कुठल्या लेवलवर आहात त्यानुसार तुम्ही स्टोरीची निवड करू शकता. कुठल्याही पुस्तकातला एखादा पॅरेग्राफ जरी निवडला तुम्ही तरी सुद्धा तो चालणार आहे, पण बेस्ट वे असा असेल की स्टोरी जर असेल तर जास्त चांगलं.
सो बघा, मी इथे एक तुम्हाला स्टोरीज दिलेली आहे. आता या स्टोरीच्या सहाय्याने आपण blurting method पाहणार आहोत. या मेथडचा उपयोग म्हणजे लहान मुलांनी कशी करायची आहे, मीडियम मुलांनी कशी करायची आहे, कॉलेज गोईंगच्या मुलांनी कशी करू शकतात आणि मोठ्या माणसांनी कशा प्रकारे करू शकतात, हे सगळं काही मी एक्सप्लेन करणार आहे. सो बघा, सुरुवात काय करायची आहे. सपोज तुमच्यासमोर अशा प्रकारची एखादी स्टोरी आहे. मी सांगितलं इझिएस्ट वे हा आहे की स्टोरीच्या माध्यमातून गेलं तर बेस्ट वे. सो एखादी स्टोरी आहे किंवा एखादा पॅरेग्राफ आहे. फर्स्ट थिंग काय करायचंय, सो तुम्हाला हा स्टोरी किंवा पॅरेग्राफ जो आहे तर तो तुम्हाला मी वाचून दाखवते आहे इथे. सो तुम्हाला त्याचं रीडिंग करायचं आहे 2 time, 3 time, 4 time. लहान मुलं असतील तर मी सांगितलं की तुम्हाला चूज करतानाच इझी स्टोरी चूज करायची आहे, सोपी अशी चूज करा. सो तुमच्यासाठी पुस्तकांमधून तुम्ही चूज करू शकता, तुम्ही मोबाईलच्या सहाय्यानं चूज करू शकता किंवा लहान मुलांचे लहान वर्गातले पुस्तकं असतात पहिली, दुसरी, तिसरीचे इंग्लिशचे वगैरे, सो त्यातूनही एखादा स्टोरीचा एखादा पॅरेग्राफ किंवा छोटीशी स्टोरी तुम्ही चूज करू शकता. सो स्टोरी चूज करणं हा एक पहिला आणि बेस्ट वे असणार आहे. सो सपोज तुम्ही अशी स्टोरी चूज केलेली आहे, लहान वर्गाची मुलं असतील तर मात्र जे घरामध्ये पॅरेंट्स आहेत तर त्यांनी ही स्टोरी 2-3 टाइम त्यांना रीड करून दाखवायची आहे. इथे मी तुम्हाला रीड करून दाखवते आहे. ज्यांना इंग्रजीचं वाचन थोडंफार प्रमाणात येतं त्यांनी ही स्टोरी स्वतः वाचायची आहे. किती वेळेस? 2 ते 3 वेळेस. आणि ती स्टोरी वाचून किंवा तो लेसन वाचून तुम्हाला त्याच्यातून जे काही गोष्टी समजतात, ज्या काही समजतात, समजो नाही समजो, पण ते तुम्हाला ट्राय करायचं आहे की बाबा याच्यात नेमकं काय सांगितलेलं आहे. ओके, सो बघा, एक स्टोरी दिलेली आहे मी. My name is Rohan. My name is Rohan. 3 months ago. बघा, ही स्टोरीज कशाबद्दल आहे? How I learned English in 3 months. 3 महिन्यात मी इंग्रजी कशा पद्धतीनं शिकलेलो आहो. सो तुम्ही इंग्रजी कशा पद्धतीनं शिकू शकता ते पण तुम्हाला या स्टोरीतून कळणार आहे. So 3 months ago I couldn't speak English. I was shy and afraid to talk. One day my teacher Miss Meera said, Rohan, you can do it. Just practice every day. So I made a plan. My friend Anjali helped me. Every evening we spoke only in English, even if we made mistakes. My brother also watched English cartoons with me. Slowly, I learned new words. At first, I spoke slowly. After 1 month, I could make small sentences. I could ask questions. After 3 months, I felt confident. I learned that practice, patience, and good friends make learning easy.
सो आता मी वन टाइम तुम्हाला वाचून दाखवले, तुम्ही याच पद्धतीनं 2-3 टाइम ही स्टोरी वाचायची आहे. 2-3 टाइम वाचत असताना तुम्हाला हळूहळू या स्टोरीमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते तुम्हाला समजणार आहे. स्टोरी या पद्धतीनं वाचायची आहे की केअरफुली वाचायची आहे. एक वर्ड आणि वर्ड तुम्हाला त्यातला वाचायचा आहे. जो येत नसेल एखाद दुसरा वर्ड तर नाही, काही प्रॉब्लेम नाही, त्याचा मिनिंग फारसा नाही कळाला त्या नवीन शब्दाचा तरी हरकत नाही, तुम्ही फक्त वाचत चला. सो आता हे आपलं 2-3 वेळेस वाचन झालं. आता आपल्याला नेक्स्ट स्टेपमध्ये काय करायचं आहे, वाचन संपल्याच्या नंतर तुम्हाला या स्टोरीमधून जे काही शब्द तुमच्या लक्षात बसतात ते शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. ओके, तुम्ही आता लेवल 1 साठी सांगते. लेवल 1चे जे मुलं आहेत, लेवल 2चे जे मुलं आहेत, सो साधारणतः 5वी पर्यंतचे मुलं जे आहेत तर त्यांनी काय करायचे, तर त्यांना जर वाक्य येत नसतील तर वाक्य येत असतील तर वाक्य लिहून काढा. ह्याच्यातले जे वाक्य त्यांना आठवतात ते लिहून काढा. ओके, जर समजा वाक्य येत नसतील, शब्द येतील तुम्हाला. सो जेवढे शब्द आठवतात, ही स्टोरी समोर नाही ठेवायची. ओके, ही स्टोरी तुम्हाला झाकून ठेवायची आहे. ही स्टोरी झाकून ठेवल्याच्या नंतर तुम्हाला त्यातले जेवढे शब्द आठवतात तेवढे शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. आता सपोज मी लिहिलाय, मला स्टोरीमध्ये शब्द आठवला shy, friend, okay, brother. Okay, suppose या पद्धतीनं मी एक 10 एक शब्द मी या स्टोरीतले लिहिले. आपल्याला जेवढं आठवतील, जेवढे शब्द आठवतील, मग त्यात ॲमेझार जरी लिहिलेला असेल तरी काही हरकत नाही, तेही तुम्ही लिहू शकता. सो तुम्हाला जेवढे शब्द आठवतात तेवढे शब्द तुम्ही लिहायचे. आता नेक्स्ट स्टेप, सपोज तुम्ही शब्द लिहिले, राईट. आता सपोज मी इथं एक 10 शब्द लिहिलेले आहेत. वेळ जाऊ नये म्हणून मी इथे 10 लिहून दाखवत नाहीये, पण सपोज तुम्ही 10 शब्द लिहिले सुरुवातीला, पण आता तुमच्या लक्षात येईल आता हे शब्द जे लिहिलेले आहेत मी जेवढे लिहिलेले असतील तेवढे, काही जण याच्यातलं खूप काही लिहू शकतील. सो तुम्हाला जेवढं लिहिता येईल तेवढं लिहा. वाक्य लिहिता आले वाक्य लिहा, पण या मेथडने ते चेक करायचे आहेत. हे जे तुम्ही लिहिलेले शब्द आहेत हे तुम्हाला चेक करायचे आहेत. ही शाय लिहिलंय मी, तर शाय कुठे आहे? सो इथे आपल्याला शाय शब्द दिसेल. सो माझ्या लक्षात येईल आता इथे मी शाय शब्द लिहिलेला आहे, परंतु मी इथे काय लिहिलंय, SHI लिहिलेला आहे. सो हा शब्द जो आहे तो तुम्हाला इथे लिहायचा आहे, तुमच्या नोटबुकवर त्याचं करेक्ट स्पेलिंग लिहायचं आहे. ओके, त्याच्यानंतर फ्रेंड शब्द आहे, तर बघा तुम्ही याच्यामध्ये फ्रेंड शब्द आणि तो शब्द तुमचा करेक्ट आलेला आहे का. सो हा तुमचा शब्द करेक्ट आलेला आहे, राईट? त्यानंतर शब्द लिहिलेला आहे मी ब्रदर. पण मी जर ब्रदरचा शब्द पाहायला शोधून तर माझ्या लक्षात येईल की अरे, इथं जे आहे ते मी इथं ओ स्पेलिंग लिहायला पाहिजे. सो माझं स्पेलिंग मिस्टेक झाली. मग मी हा शब्द डबल लिहिल, BROTHER, right? So या मेथडनी तुम्हाला जेवढे शब्द तुमचे राईट आलेले आहेत ते पाहायचे, जे चुकलेले आहेत ते तुम्हाला दुरुस्त करायचे आहे. आता मग एवढ्यावरच थांबायचं आहे का? कारण पहिली ते दहावी पर्यंतचे विद्यार्थी असोत, बारावी सुद्धा असोत, कोणीही असोत, तुम्हीही असाल, लहान मोठी माणसं, त्यांनी सुद्धा जेवढे शब्द आठवत आहेत तेवढे शब्द लिहा. काही जण म्हणतील, मॅडम, सुरुवातीला आम्हाला 10च शब्द आले. No problem at all. 10 शब्दात हे करेक्शन करा, त्याच्यानंतर पुन्हा नेक्स्ट टाइम. ओके, पुढची स्टेप काय मग? पुन्हा वाचा. ही स्टेप आपल्याला वाचायचं आहे, लिहायचं आहे, चेक करायचं आहे, पुन्हा लिहून काढायचं आहे. ही स्टेप आपल्याला 2, 3, 4 वेळेला रिपीट करायची आहे. 2, 3, 4 वेळेला तुम्हाला जोपर्यंत त्यातले जास्तीत जास्त शब्द किंवा जास्तीत जास्त वाक्य लिहिता येत नाही. आता काही मोठी व्यक्ती असतील, अबाउट 25 इयर्स असतील, ते सेंटेन्सेस लिहू शकतील यातले. सो त्यांनी सेंटेन्सेस लिहावे, पण जास्तीत जास्त सेंटेन्सेस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला ही स्टेप जी आहे ती पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. लक्षात घ्या, ही स्टेप तुम्हाला पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. आता पहा, या पद्धतीनं तुमचे शब्द झाले. सपोज मी पहिल्यांदा 10 शब्द लिहिले होते, सो मी माझं करेक्शन केले, वहीवर दुरुस्त करून लिहिले. आता पुन्हा सेकंड टाइम वाचा, पुन्हा 2-3 वेळेस वाचून घ्या. 2 ते 3 वेळेस, वन ॲट अ टाइम 2 ते 3 वेळेस वाचायचंय. हां, आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आता सेकंड टाइम रीड करत असताना तुम्ही हे 2-3 वेळेस जेव्हा वाचाल ते मोठ्याने वाचायचं आहे. ट्राय करा की मोठ्याने वाचा, कुणाला डिस्टर्ब होत नसेल अशा ठिकाणी बसा आणि मोठ्याने वाचा. आता हे मोठ्याने वाचत असताना आपल्याकडे आता आपल्याला पहिल्यांदा लिहिल्यावर आपल्या लक्षात येतं की अरे, मी 10 शब्द लिहिले होते. दुसऱ्यांदा जेव्हा आता आपण वाचायला लागतो त्यावेळेस आपल्या डोक्यात राहतं आपल्याला जास्त शब्द लिहायचे आणि मग आपण जास्त केअरफुली ते वाचायला लागतो की आपल्याला हे शब्द लक्षात ठेवायचे, हे शब्द आपल्याला लिहायचे आहेत. आणि त्या स्टोरी जर तुमच्या पूर्ण लक्षात असेल तर मग तुम्हाला त्या स्टोरीमध्ये काय काय आहे त्या अनुषंगाने पण बऱ्याच गोष्टी लिहिता येतात, बरेचसे शब्द तुम्हाला त्यातले असे लिहिता येतात. सो सेकंड टाइम पुन्हा मोठ्याने वाचा 2-3 वेळेला, पुन्हा शब्द लिहा. ओके, मग तुम्ही शब्द लिहू शकाल, कदाचित तुम्ही वाक्य पण लिहू शकाल. सपोज सेकंड टाइम तुम्ही 20 शब्द लिहिले, पुन्हा सेम मेथड रिपीट करा, 20 शब्द पुन्हा पाहायचे आहे. याच पद्धतीनं 20 शब्द लिहा तुमचे दुसऱ्या वहीवर न पाहता आणि पुन्हा ते पाहून या मेथडमध्ये तुम्हाला ते चेक करायचे आहे, राईट?
सो चेक केल्याच्या नंतर पुन्हा याच पद्धतीनं दुरुस्त्या करायच्या आहेत. जर तुमच्या स्पेलिंगमध्ये काही चुका असतील तर या पद्धतीनं. आता तुम्ही म्हणाल, मॅडम, हे झालं शब्द लिहिणं. मी सांगितलं वाक्य पण तुम्ही याच पद्धतीनं लिहायचे आहे. मग वाक्य लिहित असताना सुद्धा आता काही काही खूप छोटी छोटी वाक्य आहेत त्याच्यामध्ये, जसं की बघा, I could not speak English, मी इंग्रजी बोलू शकत नव्हतो, किंवा I was shy and afraid, मी लाजळू होतो. सो तुम्ही हे सेंटेन्सेस सहज लिहू शकता. जर तुम्ही एक 5-6 वेळेस वाचलं तर हे सेंटेन्सेस तुम्हाला पाठ होतील आणि तुम्ही ते सेंटेन्सेस जरूर लिहून काढू शकता. ओके, सो या पद्धतीने सेंटेन्सेस लिहिले तरी करेक्शन मात्र याच मेथडनी करायचं आहे. कुठपर्यंत करायचे, किती वेळेस करायचं आहे, तर मी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त शब्द येत नाहीत किंवा जोपर्यंत तुमचा यातला भाग पक्का होत नाही तोपर्यंत. आता काही जण असं म्हणतील की मॅम, आम्हाला या मेथडनुसार करायचं म्हटलं तर सगळंचं सगळं एकदाच करायचं म्हटलं तर अवघड जातंय मॅडम, आम्हाला हे एकदाच येणार नाही, आमची मुलं लहान आहेत, पहिलीची आहेत, दुसरीची आहेत. सो त्यांच्यासाठी मी एक पर्याय सांगते तुम्हाला याच्यामध्ये. सो तुम्ही काय करायचं मग, जर तुमची मुलं खूप लहान असतील किंवा बिगिनर्स आहेत, त्यांना वाटते की बाबा एवढं कधी मी वाचावं नाही, मला कधी लक्षात राहावं, नाही राहते लक्षात, नो प्रॉब्लेम. तुम्ही वन वन पीस घ्या, वन वन बीट घ्या, एकच पॅरेग्राफ घ्या, एकच पॅरेग्राफ रीड करायचा आहे, 3 टाइम्स रीड करायचा आहे. आता एक पॅरेग्राफ म्हटल्यावर छोटा झाला हा पॅरेग्राफ, त्यामुळे हा जर 3 टाइम वाचला तर याच्यातले जास्तीत जास्त शब्द तुमच्या लक्षात बसतील. मग छोटे छोटे बिट्स घेऊन करा. लक्षात ठेवा, ही मेथड आपण का करायची आहे, तर ही मेथड केल्यामुळे काय होतं, एरवी आपण अभ्यासच करत असतो, परंतु या मेथडने आपण खूप ॲक्टिव्ह राहतो, आपण खूप अलर्ट असतो आणि ॲक्टिव्ह राहिल्यामुळे तुमची मेमरी जी आहे ती जास्त काम करते. तुमची लॉंग टर्म मेमरी आणि शॉर्ट टर्म मेमरी अशा दोन मेमरीज असतात आपल्या. तर हे सर्व जे शब्द आपण वाचन करून पुन्हा लिहितो, पुन्हा चेक करतो, पुन्हा लिहितो, तर हे सगळं काही जे आहे ते आपल्या लॉंग टर्म मेमरीमध्ये सेव्ह होतं. म्हणजे दीर्घकाळापर्यंत आपल्याला ह्या गोष्टी लक्षात राहतात. त्याच्यामुळे ही जी blurted method आहे ती सगळ्यात बेस्ट मेथड आहे. सो या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय आउट करा. सो मी सांगत होते तुम्हाला की सपोज लेवल 1चे मुलं आहेत, तर आता लेवल 1च्या मुलांनी काय करावं बाबा, एवढं सगळं नाही लक्षात राहत, तर मग तुम्ही एक पॅरेग्राफ घ्या. एकाच पॅरेग्राफसाठी पुन्हा याच मेथडने पहिले 2-3 टाइम वाचायचं आहे. वाचणं झाल्याच्या नंतर जेवढे शब्द येतील तेवढे शब्द तुम्हाला लिहून काढायचे आहेत. ओके, पुन्हा तेच, पण आपण कुठपर्यंत पाहिलं, फक्त हा 3 लाईन्सच पाहिल्यात, एक पॅरेग्राफच घेतला आपण, तेवढ्याच ह्याच्यावर पुन्हा हीच मेथड रिपीट करायची. चेक करा, तपासा, पुन्हा त्यात काही दुरुस्त्या असतील तर त्या दुरुस्त्या करा. पुन्हा सेकंड टाइम पहिला एकच पॅरेग्राफ वाचा, एकच पॅरेग्राफ. असं कुठपर्यंत करायचंय? दोनदा, तीनदा, चारदा, तोपर्यंत करा जोपर्यंत यातले सगळेच्या सगळे शब्द तुम्हाला लिहिता येत नाहीत किंवा जास्तीत जास्त शब्द लिहिता येत नाही. सपोज याच्यामध्ये 25 शब्द आहेत तर तुम्हाला ॲटलिस्ट 20 तरी शब्द आले पाहिजेत यातले लिहिता. तोपर्यंत तो वाचत राहायचं, लिहित राहायचं, वाचत राहायचं, लिहित राहायचं. तुम्ही म्हणाल मॅम हे खूप लेंदी आहे किंवा खूप वेळ लागेल याला, अजिबात नाही. आणि मुलांना इतका इंटरेस्ट येतो. मला फक्त वाईट या गोष्टीचं वाटतं की पॅरेंट्स जे आहेत ते आपल्या मुलांना या पद्धतीनं करण्यासाठी घेऊन बसत नाही. सो खेदजनक बाब आहे, परंतु बसावं, पालकांनी थोडासा वेळ काढावा, ॲटलिस्ट त्यांना सांगावं हे एवढं एवढं या पद्धतीनं कर, मी पाहेल, 5 मिनिटाला 10 मिनिटाला पाहत राहावं आपली मुलं ते करतायत का. आणि त्यांनी जर या पद्धतीनं केलं तर मी सांगते घराघरामध्ये कुणाचंच इंग्रजी कच्चं राहणार नाही, कुणाचंच नाही, ना लहान मुलांचं ना मोठ्यांचं. परंतु मी आपल्या चॅनलवर ज्या काही पद्धतीनं सगळं टीच करायचा प्रयत्न करते आहे, तळागाळापर्यंत इंग्रजी नेण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, तर तो प्रयत्न करण्यासाठी तुमचे एफर्ट्स महत्त्वाचे आहेत, माझे नाही. मी तर माझ्या परीनं करत चालले, पण त्यात तुमचे महत्त्वाचे असतात प्रयत्न. सो त्यासाठी ही मेथड अवलंब करा. सो पहिला पॅरेग्राफ झाला, त्याच्यानंतर काय करायचं मग पुन्हा सेकंड पॅरेग्राफ घ्यायचा. तुम्ही तुमच्या लेवलनुसार किती ओळी घ्यायच्या हे तुम्ही ठरवू शकता. असं काही नाही की पॅरेग्राफच आपल्याला दिसला पाहिजे. सो तुम्ही 2 लाईन घ्या, 4 लाईन घ्या, 6 लाईन घ्या, अशा पद्धतीने घेऊ शकता. हा पुन्हा second para, same procedure repeat करायची आहे सेकंड पॅरेग्राफसाठी. पुन्हा थर्ड घ्या, पुन्हा फोर्थ घ्या, अँड this way. या पद्धतीनं तुम्ही सगळे एक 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 करून लहान मुलांकडनं सुद्धा करून घेऊ शकता. आता जे अबोव्ह 25 इयर्स आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ही मेथड खूप छान आहे बघा. आता इथे मी एक सिंपल शॉर्ट स्टोरी घेतलेली आहे, जी की 25 इयर्सच्या मुलांसाठी किंवा व्यक्तींसाठी ही साधी सोपी असेल. त्यांना हे खूप सहज यातले शब्द लिहिता येतील भरभर, अगदी बिगिनर्स जरी असतील तरी पण येतील, कारण तेवढंसं इंग्रजी आपण शिकलेलो असतो. मग त्यांनी काय करावं बाबा, तर त्यांनी काय करायला हवं, तर त्यांनी थोडंसं उच्च लेवलचा एखादा पॅरेग्राफ घ्यावा. मग तो तुम्ही तुमच्या कुठल्याही बुक्समधून घेऊ शकता किंवा न्यूजपेपरमधून सुद्धा घेऊ शकता, दुसरं मटेरियल नसेल तर. आजकाल तर मोबाईल आहेतच, सो मोबाईलवरून तुम्ही कुठूनही एखादी स्टोरी घेऊ शकता. थोडीशी ॲडव्हान्स लेवलचे शब्द असलेली घ्यायची आहे त्यांनी, आणि त्यांनी पण सेम प्रोसिजर रिपीट करायचं आहे. आणि आता तुम्ही म्हणाल मॅम मग यातले शब्द पाठ कसे होतील, सो शब्द पाठ करायचं काम पडणार नाहीये तुम्हाला, कारण बघा हे जे आहे, आता तुम्ही इथं शाय लिहिलं, तुम्हाला काहीतरी माहिती असतं म्हणून तुम्ही SHI लिहिलेलं असतं. सो तुम्ही हे पाहिल्यावर कळालं तुम्हाला की अरे हे SHY असेल, यायला पाहिजे. मग हा शब्द पाठ झाला तुम्हाला, इथेच पाठ झाला. इथे पण ब्रदरच्या स्पेलिंगमध्ये ए येत नाही, ओ येतो, हे पाठ झालं तुम्हाला. सो ऑटोमॅटिक तुमचे असे शब्द जे आहेत ते बरोबर पाठ व्हायला लागतील. म्हणजे no spelling mistakes at all, तुमच्या कोणत्याच स्पेलिंग मिस्टेक होणारच नाही. फक्त बघा आता हे खूप वेळेस स्टेप रिपीट्स होतील. ओके, सो स्पेलिंग मिस्टेक होणार नाही आहेत तुमच्या. राहिला प्रश्न ग्रामरचा, हो ना. एक आहे की अर्थ. सो अर्थ जे आहेत तर ते स्टोरी जर असतील तर तुम्हाला त्याचे अर्थ सहज लागतात. तुम्ही एवढ्या वेळेस वाचल्याच्या नंतर त्या स्टोरीचा जो संदर्भानुसार अर्थ होत असतो तो बऱ्यापैकी आपल्या डोक्यामध्ये नक्कीच बसतो आणि कशाचीच चिंता करायची नाही. हे चुकल, स्पेलिंग चुकल, ग्रामरचं सेंटेन्स चुकल, काहीही काहीही प्रॉब्लेम नाही. सपोज मी असं लिहिलं की I could not speak किंवा I can speak. Suppose मी एक सेंटेन्स लिहिलं I can speak. Okay, मी इथे लिहून दाखवते तुम्हाला. सी here, यातलंच आपण एखादं सेंटेन्स घेऊया आणि मी तुम्हाला सांगते. इथं सपोज मी लिहिलंय we spoke. Okay, we spoke. आता we spoke लिहिलेलं आहे मी. सपोज स्पोक लिहिता लिहिता माझं ई राहिलं, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. आता इथे मी लिहिलंय suppose I could not speak. दुसरं सेंटेन्स घेऊया आपण. समजा मी लिहिलेलं आहे I could not speak. Okay, आता could not लिहिताना माझी मिस्टेक झालेली आहे, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. ग्रॅमॅटिकली सेंटेन्स जरी तुमचं चुकलेलं असेल तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. ओके, सपोज जसं की I could make small sentences, I could make पुढच्या पुढे फर्स्ट फॉर्म आहे, पण सपोज मी इथं थर्ड फॉर्म लिहिला, I could made लिहिलं, I could made small sentences, काही हरकत नाही. ग्रामरकडे लक्ष द्यायचं नाहीये. सो तुमचा ग्रामर ॲटोमॅटिक पक्क होणार आहे. जेव्हा तुम्ही सेकंड टाइम वाचाल त्यावेळेस तुमचं ॲटोमॅटिक पक्क होईल की आय कुडच्या पुढे मेकच आहे. सो हे तुम्हाला समजत जाणार आहे की आय कुडच्या पुढे मेक येणार आहे, राईट. सो या पद्धतीनं तुम्ही जे आहे ते काम करत गेलात तर तुम्हाला निश्चितच कोणत्याही लेवलवर असाल तर तुम्ही वरच्या टॉपरच्या लेवलवर तुम्ही सहज जाऊ शकणार आहात. सो कसं वाटली blurting method? इंग्रजी शिकण्याची एक सोपी मेथड आहे. सो या मेथडने जरूर ट्राय आउट करा आणि इंग्रजी शिका. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. Thank you so much for watching. Thank you.